वॉटर लीली कमळ लावणं एवढं कठीण नाही आहे, फक्त पावसाळा आल्यावर त्याची काळजीही घ्यावं लागते. जास्त करून कमळाला पानं खराब झाल्यावर त्याच्यावर कीड तयार होऊ शकते आणि ते आपलं झाड मग हळूहळू पानं मग नंतर हे सर्व करून खराब होऊ शकते. म्हणून विशेष काळजी ही घ्यायची, त्याच्यामधले झालेली शेवाळ बाहेर काढायची आणि खराब झालेले पानंसुद्धा काढायची. त्याच्यामुळे कीड आपल्या झाडावर येणार नाही, लांब राहील आपल्या झाडापासून. आणि नाहीतर याच्यामध्ये आपण गप्पी मासे टाकले ना ते त्याच्यामुळे आता पावसाळ्यात मच्छरामुळे भीती वाटते सर्वांना, मग गप्पी मासे ते पाणी स्वच्छ ठेवतात. नाहीतर झाड लावताना वर थोडीशी रेती टाकली ना आपण वाळू वगैरे, त्याच्यामुळे पाणी स्वच्छ राहते आणि वर पाईप टाकून ठेवायचं याच्यामध्ये, म्हणजे वरचं वरचं पाणी कीड वगैरे बाहेर निघून जाते. असं पण आपण करू शकतो. पण पावसाळ्यात म्हणजे हे झाडाची स्वच्छता करणं आवश्यक आहे. कधी कधी बघा असं आलं ना मध्ये मध्ये करत राहत असते मी, आणि म्हटलं तुम्हालाही हे कामात पडेल. आता तसं गेलं की मध्ये मध्ये हे कामं चालूच असते. खराब झालेले ह्याच झाडावर नाही, प्रत्येक झाडावर पावसाळ्यात किडीचं प्रमाण असते. पण वॉटर लिलीवर खूप कमी असते कीड, फक्त व खराब झालेले पानं काढत राहायचे आणि उमललेले फुलं जेव्हा कळ्या अशा सुकलेले राहते ना ते पण काढायचे. ते झाडांची आपली एनर्जी घेत राहतात म्हणून मी ते काढत असते या पद्धतीने. नाहीतर वॉटर लिली लावणंही सोपी आहे आणि काळजी घेणं सोपं आहे. फक्त ती हिवाळ्यातच म्हणजे सुप्त अवस्थेत जाते. आपल्याला वाटते की रोपे पूर्णपणे खराब झाले, पण आतमध्ये छान बल्ब तयार होत असतात, झाडं तयार होत असतात. आणि बघा या वॉटर लिलीला पानापासून झाडं तयार होतात. याचं असे मी पानं उलटे करून ठेवत होती. हे नेहमीच काम चालू असते माझं. आणि या पद्धतीने बघा आपण खूप सुंदर प्लांट असते वॉटर लिली कमळचा. कारण ह्या प्लांटचं मी असं ऐकलेलं आहे की आपल्या प्लांटमध्ये जेवढं आपल्याला ऑक्सिजन मिळते ना, तर वॉटर प्लांटमुळे अजून जास्त ऑक्सिजन आपल्याला मिळू शकते. म्हणूनसुद्धा हे आपण लावू शकतो. पण जो कोणी एकदा झाड आणते ना हे त्याच्याकडे छान असं राहायला लागते आणि त्याच्यामुळं मग त्या व्यक्तीला आवड निर्माण होते वेगवेगळ्या झाडांची. मला पण तसंच झालं होतं. मी एक झाड आणलं होतं तेव्हा सुरुवातीला मला लावायचं कसं ते सुद्धा माहीत नव्हतं, पण मी माझ्या पद्धतीने लावलं होतं आणि ते त्या झाडापासूनच मला खूप छान झाडं व्हायला लागले. म्हणून मग मी परत परत झाडं आणायला लागली आणि माझ्याकडे पण आता लावायला लागली. आणि आता भरपूर रोपे मी जे सेल करायचं ठरवलं ना, भरपूर ऑर्डर आलेलं आहे मला. आता बघते कोणाकोणाला कशा पाठवायच्या, म्हणजे कसं लांब पाठवायचं म्हणजे काळजी घ्यावं लागते, कारण हे प्लांट आहे. बाकी दुसऱ्या वस्तू तर आपण कितीही दिवस लागले तरी चालते, पण प्लांट असं वाटते कोणाला व्यवस्थित मिळाला पाहिजे, त्यांच्याकडे तो राहिला पाहिजे. शेवटी काळजी घेणं त्यांच्या हातात आहे, पण तरी मला तरी असं वाटते की आपण दिलेला प्लांट त्यांना फ्रेश मिळाला पाहिजे. म्हणून मला तशी मी प्रत्येक गोष्टीची काळजी घेते, दुसऱ्याचा जास्त विचार करत असते.
नाहीतर हे प्लांटसुद्धा मला खूप महाग मिळालेले होते, मला इतके स्वस्तसुद्धा मिळाले नव्हते. पण पहिलीच वेळ आहे म्हणून मी थोडंसं ऑनलाईन विकताना कमी केलेलं आहे, कारण त्यांना म्हटलं बाकीचे चार्ज लागेल म्हणून. पण पुढं मला इतके कमी याच्यात देतासुद्धा येणार नाही, कारण मला पण परवडायला पाहिजे. कारण सकाळी मी बागेमध्ये 2 तास काम दररोज करते आणि सकाळ खालून माती आणणं, हे रोपे लावणं, हे वर्षभर छोटे छोटे रोपे मोठे करणं, हे सगळ्या गोष्टी असतात. आणि जो हे झाडांचं करते त्यांना नक्कीच कळेल ह्या गोष्टी. बघा आता या प्लांटमध्ये पानं काढले ना, तर मला एक अळीसुद्धा दिसली, ते समोर दाखवते मला. मी पहिल्यांदाच दिसले मला, मी जेव्हापासून लावलं तेव्हापासून. हे याच्याच याच झाडापासून ते दुसरंसुद्धा तयार झालेलं आहे. आता एकदम बारीक बारीक ट्यूबर बघा मी हे काढलेले आहे ना, हे मी लावून बघते आता. कारण मी आणलेला असा छोटासा ट्यूबर होता, मला वाटलंच नव्हतं तो इतका छान ग्रो होईल म्हणून. खूप छान ग्रो झाला. आणि आता हे जेव्हा मार्चमध्ये याची रिपोर्ट करणं आवश्यक असते वॉटर लीली कमळची, कारण ते झाडं आहे ना मग थोडेसे खराब व्हायला लागतात आणि तेव्हा आपण रिपोर्ट केले ना अजून ते छान होतात. आणि तेव्हाच आपल्याला भरपूर ट्यूबर मिळतात, प्लांट मिळतात, कारण ते खाली तयार झालेले असतात. तेव्हा आता मी करणच, वर्षातून एकदा तरी करावं लागते याला हे सगळ्या गोष्टीचे कामं. आणि बराच वेळ याच्यामध्ये जात असते, एक एक दिवस एक एक काम असं करत असते मी. मी तर गप्पी मासे टाकते ते एवढी बाकी पाणी बिणी जास्त बदलत नसते याचं. फक्त मी हे अलगी शेवाळ हे जे काही राहते ना हे काढते आणि किडलेले पानं काढत असते मध्ये मध्ये. बाकी मी पाणी आता खूप असं नवीन नवीन बदलत नाही नेहमी, म्हणून मला असं वाटते गप्पी मासे असले की बरं पडते आपल्याला. पण ते शेवाळ वगैरे नाही खात, फक्त त्यांना खायलासुद्धा काही टाकावं नाही लागत. याच्यामध्ये जे काही तयार होतात ना किडे तेच ते खात असतात, म्हणून पण आपल्याला चांगलं असतं त्याच्यासाठी. आणि ऑर्गॅनिक पद्धतीने लावलेले आहे मी सगळे झाडं, कारण भरपूर आपण NPK वगैरे आपण टाकलं ना छान ग्रोथ होऊ शकते. असे त्यात ज्यांच्याकडून मी घेतलेले होते ना पहिले त्यांनी सांगितलं होतं. पण बोनमिल असेल ना रिपोर्ट करताना किंवा लावताना बोनमिलचासुद्धा वापर आपण करू शकतो. वॉटर सर्व प्लांटसाठी ते चांगलं आहे, वॉटर लिली असो, कमळ असो, कोणतं पण असो. आज म्हटलं चला हा क्लिनिंग केला ना तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमचं पण बाकी असन रोपे असन तुमच्याकडे तर तुम्ही पण ते काम करू शकता. रोप रुजल्यावर मात्र लगेच हे कामं सुकलेले पानं तोडू शकता, पण जास्त करू नका त्यांना, कारण मग ते रुजायला थोडा वेळ लागते आपल्याला कोणतंही रोप. मग एक वेळा आपल्याकडे छान तयार झालं ना मग आपण काही कामं त्याच्यावर करू शकत असतो. आणि याला मला आता 1 वर्ष झालं या कमळाला आणि 2 तयार झाले, मार्चमध्ये 2 केले होते तयार. बघा असं पान मी पहिल्यांदा काढलं होतं आणि तुम्हाला दाखवते त्याच्यावर कशा पद्धतीने अळी दिसली होती, म्हणून मी आज पूर्ण क्लिनिंग केली. आणि हे पहिल्यांदा झालं बघा इथे साईडला हे जे आहे ना इथे अळी आहे. आणि हे हळूहळू आपले सगळे पानांवर संख्या वाढली असती आणि आपले रोपं चांगले रोपं खराब झाले असते, म्हणून प्रत्येक झाडावर थोडं लक्ष देत जा. हेच नाही दुसरे पण आता पावसाळ्यात आहे ना थोडासा स्प्रे वगैरे निम ऑइलचा करावाच लागेल मला, कारण बाकीच्या झाडावर आहे ना खूप किडे होतात पावसाळ्याच्या वेळेस.
तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडला तर एक चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांचे.